जेवताना तोंडी लावण्यासाठी काय वेगळं करायचं हा प्रश्न पडतो. तर या आहेत दोन प्रकारच्या चटण्या व एक koshimbir. जेवताना ताटाच्या डाव्या साईडला असून पण जेवणाची रंगत वाढवणाऱ्या अशा दोन प्रकारच्या चटण्या व एक koshimbir पाहूयात. सर्व प्रकारच्या चवी आपल्या पोटात गेल्या पाहिजेत, हीच तर आपल्या खाद्यसंस्कृतीची खासियत आहे. शंभर ग्रॅम जवस घेतलेले आहेत, एक कप जवस भरलेले आहेत. हे मध्यम आचेवर जवस भाजून घेऊया. तीन ते चार मिनिट लागतील मध्यम आचेवर भाजण्यासाठी जवस. जेवताना तोंडी लावण्यासाठी कोणी चटणी मागितली तर पटकन देता येते. चटणी, koshimbir, लोणचे जेवणाच्या डाव्या साईडला वाढले जातात, पण जेवणाची रंगत वाढवतात. koshimbir काय पटकन तयार होत नाही जेवताना वाढण्यासाठी, पण चटणी आपण तयार करून ठेवली तर कोणी मागितली तर पटकन देता येते आपल्याला. एक महिनाभर टिकते, पण खूप जास्त दिवस टिकवली तर त्याची चव थोडीशी कमी येते. एक महिन्यापेक्षा जास्त दिवस स्टोअर करू नका ही. आणि चटणी इतकी टेस्टी होते की खूप जास्त दिवस टिकत पण नाहीत, लगेच संपून जाते. जवस फुललेले आहेत आणि भाजताना याचा चटचट आवाज येतो. आपण हे उतरून घेऊया. तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, तीळ पण भाजून घेऊया. एक मिनिटभरामध्ये तीळ भाजून होतात. कढई तापलेली आहे. तीळ पण असे भाजल्यानंतर चटचट उडायला लागतात. तीळ जवस व्यवस्थित भाजून घ्यायचे. मध्ये जर कच्चे राहिले तर चटणी जास्त दिवस टिकणार नाही आणि चटणीला स्वाद पण चांगला येणार नाही. तीळ पण फुललेले आहेत, काढून घेऊया. धने घेतलेले आहेत एक चमचा, जिरे घेतलेले आहेत एक चमचा. कढई गरम आहे, मसाले फक्त थोडेसे गरम करून घेऊया, खूप जास्त भाजायचे नाहीत मसाले. एक चमचाभर तेल तापवलेलं आहे, मोहरी टाकूया अर्धा चमचा. मोहरी तडतडलेली आहे, लसणाच्या सात आठ पाकळ्या टाकून घेऊया आणि लसूण थोडासा भाजून घेऊया. तर जवस जास्त वापरायचा आहे आणि बाकी जे आपण साहित्य वापरणार आहे खोबरं, तीळ, हे आपण सर्व थोडं थोडं वापरायचं. जवस जास्त वापरायचं, बाकी सर्व कमी कमी वापरायचं, म्हणजे जवसाची चांगली चव येईल चटणीला. आता आपण खोबरं, जिरे वगैरे जास्त प्रमाणात वाटले तर जवसाची चव कमी येईल, त्यासाठी आपण मसाले वगैरे कमी कमी वापरायचे. तीळ पण अगदी दोनच चमचे टाकलेले. लसूण थोडासा गुलाबी झालेला आहे. आता अशी फोडणी करून घ्यायची आणि ती जवसाबरोबर वाटून घ्यायची, म्हणजे एकदम छान चव येते चटणीला. खोबरं टाकूया. खोबऱ्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे कापून. आता खोबरं पण गुलाबी रंगावर भाजून घेऊया. आता आपण जे जवस, तीळ, धणे, जिरे भाजून घेतलेले आहेत ते थंड झाल्यानंतर पहिल्यांदा वाटून घ्यायचे आणि ते वाटल्यानंतर आपण हे खोबरं, लसूण त्याच्यानंतर टाकायचं. म्हणजे काय होईल, कोरडा मसाला अगोदर वाटल्यानंतर चटणी व्यवस्थित चांगली बारीक होते. त्याच्यानंतर हा ओला मसाला टाकायचा. खोबरं भाजलेलं आहे, कढीपत्ता टाकूया. कोरड्याबरोबर हा ओला मसाला नीट व्यवस्थित दळला जात नाही, यासाठी कोरडा मसाला आधी भाजून घ्यायचा. आता खोबरं, लसूण हा थोडासा ओला मसाला आहे. कढई गरमच आहे, गॅस बंद करून ठेवूया. गार झाल्यानंतर आपण चटणी वाटून घेऊया. तीळ, जवस, धणे, जिरे थंड झालेले आहेत, हे सुरुवातीला वाटून घेऊया. बारीक वाटून घ्यायचं. जवस छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातली वाफ ठेवायची नाही अजिबात, व्यवस्थित थंड करून घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक वाटलं जातं. व्यवस्थित जवस भाजून घ्यायचे, थंड करून घ्यायचे, म्हणजे एकदम बारीक पूड होते एकदम. याच्यावर आता आपण खोबरं घालून घेऊया.
हळद पाव चमचा, लाल तिखट एक मोठा चमचा, मीठ चवीपुरतं. आता चटणी पुन्हा एकदा बारीक वाटून घेऊया. ओला मसाला आपण नंतर वाटून घेतल्यामुळे चटणी एकदम बारीक वाटली गेलेली आहे. जवसाची चटणी आपली तयार आहे. खमंग पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार आहे. चटणी झालेली आहे, आता koshimbir करून घेऊया. कांद्याची koshimbir वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. कांदा असा उभट बारीक कापून घेतलेला आहे. दोन कांदे कापून घेतलेले आहेत. कोशिंबिरीसाठी फोडणी करून घेऊया. मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा. आता ही koshimbir करताना खूप आधी नाही करून ठेवायची, आयत्या वेळी करायची. आपण जेवायला बसायच्या आधी लगेच होते ही, त्यावेळी करून घ्यायची. कांदा कापून फोडणी केली की लगेच koshimbir तयार होते. मोहरी तडतडली की जिरे टाकूया, तीळ टाकूया, सात आठ लसूण पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, हिंग टाकूया. अगदी दोन मिनिटाची koshimbir आहे ही, पटकन होते. लसूण गुलाबी रंगावर भाजलेला आहे. कढीपत्त्याची पाने टाकूया. हळद, तिखट, मीठ, अगदी चिमूटभर साखर. गरम गरम फोडणी कांद्यावर ओतून घेऊया. फोडणी टाकलेली आहे. शेंगदाण्याचा कूट एक चमचा टाकूया. तर सर्व फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स करूया म्हणजे व्यवस्थित फोडणी कांद्याला चोळली जाईल. आता मिठामुळे कांदा मऊ पडतो, यासाठी जास्त लवकर नाही करून ठेवायची koshimbir. करून घेऊया. मस्त चुरचुरीत चटपटीत कांद्याची koshimbir आपली तयार आहे. कांद्याची koshimbir थोडीशी चटपटीत होण्यासाठी शेवटी लिंबू पिळून घेऊया आणि कांदा पण मऊ पडणार नाही. आपली चटपटीत कांद्याची koshimbir तयार आहे. पाव किलो दोडका होता, त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. दोडका कोवळा असावा म्हणजे शिरा पण त्याच्या कोवळ्या मिळतात. आपण याची चटणी करणार आहोत. खूप जून दोडका घ्यायचा नाही. मिरची घेतलेली आहे, अशी थोडीशी जाडसर मिरची घेतलेली आहे म्हणजे ही जास्त तिखट नसते. लसूण जास्त वापरायचा, दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा तेल तापलेलं आहे, मोहरी टाकूया, जिरे, कढीपत्त्याची पाने, मिरची, लसणाच्या पाकळ्या, एक दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्व साहित्य हे व्यवस्थित परतून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा. मिरची शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. दोडक्याची भाजी आपण नेहमी करतो आणि शिरा टाकून देतो, तर अशा पद्धतीने चटणी केली तर एकदम छान होते. शेंगदाणे व्यवस्थित फुटलेले आहेत, मिरची भाजलेली आहे. दोडक्याच्या शिरा टाकून घेऊया. दोन मिनिट शिरा परतून घेऊया. मीठ टाकूया. शिरा एक दोन मिनिटानंतर व्यवस्थित भाजले गेलेले आहे. आता कढई गरम आहे, गॅस बंद करूया. अजून थोड्याशा ह्या भाजल्या जातील, कढई गरम असल्यामुळे थोड्याशा कुरकुरीत होतील. थंड झाल्यानंतर आपण हे वाटून घेऊया. आता खलबत्त्यात वाटून घ्यायचं किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं तरी पण चालेल. सर्व जिन्नस एकत्र थोडेसे जाडसर वाटून घेतले. दोडक्याची चटणी आपली तयार आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीने केलेली आहे.